नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रेवणसिद्ध डोंगरात कुत्र्याची शिकार केलेला ब्लॅक पॅन्थर म्हणजे काळा बिबट्या डोंगरातून जातानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले होते व प्रचंड चर्चाही होत होती. आम्ही प्राईम न्यूजच्या वतीने गावातील ज्येष्ठ नागरिक व फॉरेस्ट अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता या गोष्टीची सत्यता बाहेर आली. होय, तो ब्लॅक पॅन्थरच असल्याचे फॉरेस्ट अधिकाऱ्यांनी सांगितले. रेवणसिद्ध, रेवणगाव, पारे, घोटी आदी गावातील नागरिकांनी फक्त सावधानता बाळगणे गरजेचे असल्याचेही त्यांनी सांगितले. ब्लॅक पॅन्थर म्हणजे काळा बिबट्या हा आफ्रिका, आशिया आणि दक्षिण अमेरिकेत आढळतो. भारतात तो आसाम, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश व महाराष्ट्रात आढळतो. ताडोबा, भोर, कोल्हापूरच्या काही जंगलातही हा आढळतो. परंतु तो रेवणसिद्ध परिसरात कसा आला असे विचारले असता माणसांनी जंगलात आक्रमण केले आहे. प्रचंड वृक्षतोड व अनेक कारणांनी मानव जंगलात जात आहे. तिथली शांतताही भंग पावत आहे आणि बिथरलेले जंगली प्राणी बाहेर पडत आहेत. जिल्ह्यात अनेक ठिकाणी बिबट्या दिसत आहे. तसेच हा मांसाहारी व भयानक दिसणारा ब्लॅक पॅन्थरही या भागात झाडी भरपूर आहे म्हणून आला असावा असेही त्यांनी सांगितले. हा रात्री शिकार करतो. माणसाच्या वाटेला तो सहसा जात नाही, तरीही माणसाने सावध राहिले पाहिजे. एकटे शेतात जाऊ नये व रात्री अपरात्री शेतात जाणे टाळावे असेही त्यांनी सांगितले. त्यामुळे परिसरातील शेतकरी व नागरिकांमध्ये थोडेसे भीतीचे वातावरण आहे. माणसाने जंगलेच्या जंगले नष्ट केली आहेत. अनेक ठिकाणी माणूस पर्यटनासाठी जंगलात जात आहे. त्यामुळेच जंगलातील प्राणी बाहेर पडत आहेत. एकूणच परिसरातील नागरिकांनी मात्र स्वतः सावध राहणे महत्त्वाचे आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
कुत्रं धरलंय त्यानं.
त्या आवाजानं जाईल माघारी.
कुत्रं घेऊन आलं वरनं खाली. कुत्रं धरले, कुत्रं त्या कुत्रं घेऊन खाली आलं, गेलं खाली.
ओढायला लागली खाली. हा होय की.
तरस आहे तरस.
हो साहेब, इकडे की एक दोन मिनिटं.
कुत्रे धरले, चला वर.
साहेब इकडे आहे बघा, बिबट्या जातो. बिबट्या बिबट्या इकडे की.
अ, पळत दाखवतो.
हा का कुठे बिबट्या का बिबट्या चालाय बिबट्याच आहे देव.
हे का बिबट्या,
त्यात दिसते बघा.
हे का हे का हे का हे का हे का बिबट्या
काय
बिबट्या बिबट्या तेव्हा तेव्हा इथं इथं
बिबट्या हे का हे का खाली बसला. काय हे का इथं इथं इथं
झाडात आहे माझ्या.
समोर समोर.
ते झाडात आहे.
कुत्रं धरले जावा ते पांढरं.
कुत्रं घेऊन आले वरून त्यानं.
बिबटे
होय.
होय, बिबट्या बिबट्या.
कुठं आहे?
हे काय हे काय हे काय हे चालला.
तेव्हा तेव्हा चाललं.
हे काय आला खाली. हे काय हे कुत्रं घेऊन आलं वरून खाली.
तू क्या है? ते बिबटे.
ठीक आहे. होय होय, काळ.
काळा हा काळा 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 बिबट्या आहे.
भालू आहे भालू.
हा, हे बाई, समोर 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 खाली
भालू नाही रे.
बिबटे लागले.
गेलं झाडात आता.
त्यानं धरले काय कुत्रं खाली.
होय.
होय, घेऊन आला खाली. कुत्रं धरलंय त्यानं.
कुठं घेतलं?
होय, गेलं खाली. होय, त्या दरीत आलं खाली इथं.
हे झाडात.